prakash Abitkar बोला.
अध्यक्ष महोदय, राज्यातल्या एस टी स्टँडना दुरुस्तीसाठी आणि नवीन बांधण्यासाठी सरकारनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं पैसे दिलेत आणि त्या पैशाचा योग्य विनियोग विनियोग व्हावा अशा पद्धतीची अपेक्षा असते. परंतु दुर्दैवानं या एस टी विभागातल्या ज्या पद्धतीचं कामकाज चाललंय त्या कामकाजाची चौकशी करण्याची खूप आवश्यकता आहे.
त्यांचा प्रश्न तर ऐकूया.
माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या गावामध्ये चाळीस वर्षांपूर्वी बांधलेल्या एस टी स्टँडला एक दीड कोटी रुपये खूप मेहनत करून मी लावले, परंतु दुर्दैवानं पहिलं बरं होतं पण आताच नको अशी म्हणायची पाळी आली. अशा पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये क्वालिटी कंट्रोल तिथलं काय करतंय, तिथले अधिकारी आणि इंजिनियर यांचे लागेबांधे असल्यामुळे अशी अनेक कामं जी सिव्हिल वर्क्स आहेत त्याच्याबाबतची तक्रारी अनेक आहेत. माझी अशी विनंती आहे मंत्री महोदयांना की या प्रश्नाच्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्ह्यातली जी काय एस टी स्टँडची दुरुस्तीची आणि विभागातली सगळी कामं असतील त्या कामाची क्वालिटी कंट्रोलच्या किंवा एकूण सगळ्या यंत्रणेबद्दल ज्या पद्धतीने गंभीर असे आक्षेप आहेत त्याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा सस्पेंड करण्याबद्दल जर चुकीचे आणि दोषी असतील तर, कारण माझ्या इथं माझ्या गावातलं स्टँड खूप आत्मीयतेने मी बांधलं, परंतु दुर्दैवानं आमचं गाव मला नावं ठेवायला अशी अवस्था झाली. तर माझी विनंती आहे की चुकीचं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याबद्दल अत्यंत चांगल्या पद्धतीची कडक भूमिका घेऊन एक महिन्यामध्ये कोल्हापुरातल्या सिव्हिल वर्क्स ज्या असतील एस टीची त्याच्याबद्दलचा निर्णय आपण घ्याल काय?
सन्माननीय आमदार आबिटकर साहेबांनी जो कोल्हापूर जिल्ह्यातला मुद्दा उपस्थित केलेला आहे त्या कामाची निश्चितपणे तांत्रिक पद्धतीने चौकशी केली जाईल आणि त्या चौकशीमध्ये जो दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
ना उत्तर होते, उत्तर होते.